कर्नाटकच्या हासनमध्ये पहिल्याच पोस्टिंगवर जात असलेल्या IPS अधिकाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. हर्षवर्धन हे कर्नाटक कॅडर 2023चे अधिकारी होते. ट्रेनिंगनंतर त्यांना पहिलीच पोस्टिंग मिळाली होती. यामुळे ते रविवारी पोस्टिंगच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी कारने निघाले होते. यावेळी कारचा टायर फुटल्याने भीषण अपघात झालाय आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. हासन तालुक्यातील किट्टाणे गावाजवळ टायर फुटल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याशेजारच्या घरावर व नंतर झाडावर जाऊन आदळली. हर्षवर्धन हे होलेन रसीपूरला सहाय्यक पोलीस अधीक्षकाच्या पोस्टवर पदभार स्वीकारण्यासाठी जात होते. हर्षवर्धन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. त्यांचा चालक मंजे गौडा यांना किरकोळ दुखापत झालेली असून राखीव सशस्त्र पोलीस दलाचे हे वाहन होते. हर्षवर्धन यांनी म्हैसूरच्या पोलीस अकादमीमध्ये महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. हर्षवर्धन यांचे वडील मध्य प्रदेशच्या सिंगरौलीचे SDM आहेत. मूळचे बिहारचे असलेल्या अभिषेक सिंह हे नोकरीमुळे कुटुंबासह मध्य प्रदेशमध्ये राहतात. हर्षवर्धन यांनी पहिल्याच प्रयत्नात UPSC परीक्षा पास केली होती. त्यांना 153वी रँक मिळाली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.